रात्री वडवणीत पाटलांची सभा सुरू असताना पुन्हा माझी गाडी फोडली. मी काल मराठा योद्धा manoj jarange patil यांच्यासोबत दौऱ्यात असताना वडवणी येथे सायंकाळी सहा वाजता पोहोचलो आणि कार्यक्रम ठिकाणी असताना माझ्या गाडीचा एक काच फोडल्याची आणि मागच्या साईडचा दरवाजा उघडण्याचा जो हँडल आहे तो कोणीतरी तोडल्याचे कळाले. रात्री पुन्हा पाटलांचे काही कार्यक्रम बाकी असल्याने फिर्याद देऊ शकलो नाही, पण आज मी वडवणी पोलीस स्टेशनला फिर्याद देणार आहे. आणि हे कोणी केले, यापूर्वीप्रमाणे असे आज पण कोणी केले याचा पोलीस बांधवांनी तपास करून कार्यवाही करावी ही मागणी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून करणार आहे. तसेच मराठा आरक्षण चळवळीत काम करतोय म्हणून कोणीतरी हे मला मराठा आरक्षण आंदोलन आणि manoj jarange patil यांच्या आंदोलनातून थांबवण्यासाठी करत असेल तर तसं कधीच होणार नाही. मी जिवंत असेपर्यंत मी या आरक्षणाचे आणि समाजाचे काम करणे थांबवणार नाही आणि मी गाडीत नसताना असे भ्याड हल्ले करणाऱ्यांना घाबरणार पण नाही. अशा पद्धतीची पोस्ट केली आहे Gangadhar Kalkute Patil यांनी. यापूर्वी सुद्धा manoj jarange patil यांचे फोटो आणि सदर गाडी फोडल्याचे खऱ्या अर्थानं व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. शहागडच्या परिसरात ही घटना घडली होती आणि त्याच घटनेच्या नंतर पुन्हा एकदा नव्यानं रात्री वडवणीत पाटलांची सभा चालू असताना Gangadhar Kalkute Patil यांची ही गाडी फोडल्याची घटना समोर येते. काळकुटे पाटील यांनी फेसबुकवरती एक पोस्ट टाकत या सगळ्या गोष्टीचा खुलासा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये त्यांनी गाडीचे काही फोटो आणि त्याचबरोबर गाडी फोडल्याचा पुरावा सुद्धा पोस्टमध्ये जोडला आहे आणि हे फोटो सध्या सोशल मीडियावरती येताना पाहायला मिळतात. परंतु अशा पद्धतीचा हल्ला नेमका कोण करताय या सगळ्या गोष्टीचा तपास व्हावा अशा पद्धतीची मागणी सुद्धा त्यांनी फेसबुक वॉलवरनं केल्याचं पाहायला मिळत आहे. manoj jarange patil खरं तर यांना गाडीमध्ये घेऊन फिरणारा त्या manoj jarange patil यांच्या सोबत असणारा हा माणूस म्हणजे Gangadhar Kalkute Nana म्हणून त्या परिसरात लोक Gangadhar Kalkute पाटलांना ओळखतात. पहिल्यापासूनच मराठा आरक्षणाच्या या लढ्यात नाना खऱ्या अर्थानं पाटलांच्या सोबत होते. यापूर्वीही त्यांची गाडी एकदा फोडल्याची घटना समोर आली होती आणि तसे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. आता त्यानंतर पुन्हा एकदा रात्री वडवणीत पाटलांची सभा सुरू असताना Gangadhar Kalkute Nana यांची गाडी आणि त्या गाडीवरती भ्याड हल्ला झाल्याची घटना समोर येते आहे. Gangadhar Kalkute Patil यांनी फेसबुकवर केलेल्या पोस्टच्या माध्यमातून लवकरच ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद देणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे आणि पोलिसांनी लवकरच या सगळ्या गोष्टींचा तपास करून कार्यवाही करावी अशा पद्धतीची मागणी सुद्धा काळकुटे नाना यांनी सोशल मीडियावरनं व्यक्त केल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे.